फ्रीजऐवजी माठातील पाणी आरोग्याकरता लाभदायी. वरुड तालुक्यात मातीच्या माठाची मागणी वाढली. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. मागील आठवड्यापासून वातावरणातील तापमानाचा पारा वाढत चाललेला आहे. अतिउष्णतामान लक्षात घेता अनेकांनी यावर बचावात्मक पवित्रा घेण्यासाठी वेगवेगळे उपाय करण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणजे फ्रीजमधील थंड पाणी पिण्याऐवजी अनेक जण आरोग्याला लाभदायक ठरत असलेल्या साध्या माठातील पाणी पिणे जास्त पसंत करीत आहे. त्यामुळे यावर्षी कुंभाराच्या मातीपासून बनवलेल्या माठाची मागणी चांगलीच वाढलेली दिसून येत आहे. दोन वर्षापूर्वी आलेला कोरोना काळ आणि त्यात अनेकांची कोलमडलेली आर्थिक परिस्थिती याचा विचार करून अनेक जण घशाला त्रास होऊन सर्दी खोकल्याला सामोरे जाण्यापेक्षा फ्रीजचा वापर कमी आणि विजेचा वापर कमी करून साध्या माठातील पाणी पिणे अधिक पसंत करीत आहे. बाजारपेठेत यावर्षी ग्राहकांची माठ खरेदी करण्यासाठी गर्दी पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी निखिल बावणेसह Chudamani news portal, Warud.